झालं तर कुणाला देखील सांगता येणार नाही त्यांच्या ठिकाणी असणारी एकवीर वृत्ती. हे काकासाहेबांचे असणारे चार मुख्य त्या काळात फळाचे आधारस्तंभ, त्याच्यामध्ये बळवंतराव दादा, मग राघोबा दादा, मग भाऊसाहेब कापिलकर, विष्णुपंत भावे, हे काकासाहेब शिरवळचे, गंगाधर बल्लाळपंत शिरवळ, क्षीरसागर आडनाव पण शिरवळकर नाव. पंढरीत आले तत्पूर्वी त्यांनी जे ते काही उपासना, दत्त उपासना वगैरे करत असत. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायचे अक्षराचे उपासक. चंद्रभागेला स्नान केलं, पंढरीच्या दर्शनाला गेले. पांडुरंगाचं दर्शन केल्यानंतर सभामंडपात मध्ये बसून 3 दिवस अनुष्ठान केलं देवाच्या काकासाहेबांनी. मला तुकोबारायची अक्षरं वाचायला मिळाली. त्या काळामध्ये जे काय असणारे प्रल्हाद महाराज बडवे साक्षात्कारी होऊन गेले, त्यांचे वंशज प्रल्हाद महाराज तुकाराम महाराजांच्या काळात त्यांच्याकडे जी काही वही होती ती वही काकासाहेबांना देण्याकरता भगवंतांनी बडव्या यांच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की सत्पुरुष गंगाधर बल्लाळपंत क्षीरसागर नावाची व्यक्ती अनुष्ठानाला बसलेली आणि त्यांना ही तुमच्याकडे असणारी गाथा त्यांना प्रसाद म्हणून द्या असं म्हणल्यानंतर ते चौकशी आणती काकासाहेबाचा परिचय झाला. ती वही घेतली, छातीला लावली, पंढरीला नमस्कार केला, बाहेर आले आणि मनात संकल्प केला की आता पंढरी सांडोनी नवजे कोठे, आता पंढरपूर सोडायचं नाही, पंढरीत राहायचं. मग आता कुठं राहायचं? त्या काळात आमचे पूर्वज नामदेवरायचं मंदिर, आणि नामदेवरायचं मंदिर नामदेवरायचं जन्मस्थान, आणि तिथं जे आहे ते पहा काय झालं ते. काकासाहेब ती वही घेऊन मंदिरात आले. हल्ली नामदेव मंदिरात अंगणात जे नामदेव महाराजांचं मंदिर आहे तिथं जनाबाईचं वृंदावन म्हणायचं. मोठा वड होता, त्या वडाच्या वर पार होता, त्या पाराच्या ठिकाणी ती जनाबाईची मूर्ती मंदिरातच आहे नामदेवरायच्या. आणि त्या जनाबाईचं वृंदावन त्याला म्हणायचं. आणि तिथं जनाबाईच्या ठिकाणी आल्यानंतर साष्टांग दंडवत घातला काकासाहेब.
पुढं मग केशीराजाच्या ठिकाणी जाऊन प्रासादिक मूर्ती, आणि ती प्रासादिक अत्यंत हास्य असणारी मूर्ती त्याने डोळे भरून पाहिली आणि ठरवलं की आता इथंच आपण जे ते वास्तव्य करायचं. सुरुवातच होतं नुकतंच सेवाच करायची ठरवलेलं होतं. चंद्रभागेचं स्नान करावं, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, प्रदक्षिणा करावी, उरलेला वेळ जगद्गुरु तुकोबारायचा गाथा उकडून बसायचा आणि ती उकडल्यानंतर मग त्याची अक्षराची सेवा करत असताना हळूहळू हळूहळू सेवा झाल्यानंतर तसतशी त्याची उपरती होत असते. त्यांना वाटलं की हे तर नामदेवरायाची वंश सेवा करतच आहेत, चालूच आहे, आमच्या इथे वंश परंपराने कीर्तनाची सेवा चालू आहे, भजनाची सेवा चालू आहे, वंश परंपरेने आमच्या घराण्यामध्ये ती आहेच. कुणी एकामध्ये म्हणलं होतं की नामदेवराय फडकरी नाहीत, संस्थानिक आहेत. तर त्याच्या ठिकाणी वाचण्यामध्ये यदा कदाचित शिंप्याचा पोरेक खेळया नामा, तेने विठ्ठल बसवंत केला रे, आपुल्या सवंगडी शिकवणी गाई तेने सतत फड आणि त्यावेळेस ते आता वाचत असताना त्याला झोप लागली असावी आणि त्या अभंग विसरला गेला असावा.
सतत फड जागवेला रे.
नामदेवराय संस्थानिक होते म्हणजे फडकरी नव्हती, अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले. जगद्गुरु नामदेवरायाचा फड अनादिकालापासून आहे, फडावरती कीर्तन भजन आहेच, त्यातच त्याने जे आहे ते भर घातली. काही जण म्हणत होते की नामदेव मंदिरात कीर्तनच होत नव्हते, मग आमचे पूर्वज काय गोट्या खेळत होते काय का सोंगट्या खेळत होते? तोंडाला येईल ती बडबड करायचं म्हणजेच अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले. यांनी ज्या वेळेस केशीराजाची उपासना करत असताना आणि त्यांच्या ठिकाणी उपलब्ध झाली की इथं अखंड हरिनाम सप्ताह जे म्हणतात त्याच्यामध्ये मुख्य असणार काय, वीणा 24 तास पहारा आपण करावा. काकासाहेबांनी नामदेव मंदिरात प्रथमतः पहारा सुरू केला. आमच्यात काकडा आहेत, शेजारती आहेत, दुपारती आहेत, पंचपदी आहेच, त्यात काही वादच नाही. आणि त्याचमध्ये काकासाहेब सामील होऊन सेवा करत असताना हळूहळू हळूहळू फडाची जी काही प्रथा आहे भजन कीर्तनाची, ज्यावेळेस असं काही काकासाहेबाचं तेज होतं, त्या भक्तीचं तेज ते पाहून त्यावेळेचे असणारे आमचे पूर्वज त्यांच्याशी एकरूप झाले, एक समरस झाले. आणि त्यांनी जे ती काय केलेली सेवा त्याच्यामध्ये कडक नियम, जोपर्यंत पंढरपुरात आहेत तोपर्यंत 4 नैवेद्य बोलवायचे, चौघाला बोलवायचं, ताट वाढायचं, ते नैवेद्य त्यांनी घेऊन जायचे आणि पुन्हा जेवायला जायचं काकाच्या पंक्तीला. तर पहिले बडवे पांडुरंगाची प्रतिनिधी, चला स्वयंपाक झालाय, मग बोलवणाऱ्याने उत्पाताला बोलवायचं, आईसाहेबाची प्रतिनिधी, मग नामदेवराय, मग पुंडलिकराय. 4 ताट आली की नैवेद्य भरायचा, त्यांनी ते नैवेद्य घरात ठेवायचा आणि नंतर मग काकाच्या पंक्तीला जेवायला यायचं. काकासाहेब पारेकरी वगैरे घेऊन आपला नेम करत असताना अशा पद्धतीने त्यांचं जीवन जगत असताना हळूहळू जे ते सुरुवातीला मंडईच्या बोळात त्यांनी एक वाडा घेतला होता. आता तिथं पांडुरंग बडवे म्हणून राहतात, गंगू काकाचा वाडा तिथं होता. तिथं ते काकासाहेबांनी वास्तव्य केल्यानंतर पुन्हा त्यांचं जे ती सेवा, त्यांचं वक्तृत्व, त्यांचं जे ते असणारं, त्याच्यामुळं हळूहळू समाज वाढ झाला. एवढ्या जागेत कसं बसायचं म्हणून मानकेश्वर सरकारचा वाडा त्या ठिकाणी जे ते काही दोष होता जागेमध्ये, तर ब्रह्मसंबंध नावाचा जो आहे तो असणारा पिशाचे राहत होतं आणि त्यामुळं दिवसा गाय जात नव्हती वाड्यावर. गाय माणूस तर लांबच राहील, मग गाय जात नव्हती. असं भयानक ते त्या वाड्याचं चित्र. आणि मग जे ते विकाला काढल्यानंतर यांनी गेले, म्हणजे चालतं का तुम्हाला? आम्हाला सगळं चालतं म्हणजे. राम म्हणे तया जवळी नये भूत, राम म्हणे
राम नये तया जवळी नये भूत,
राम म्हणे तया जवळी जवळे भूत.
राम म्हणता नये जवळी तया भूत,
यमदूत नाम म्हणता
राम म्हणता जवळी जाई राम म्हणता,
नये
नाम म्हणे तया नये जवळे भूत.
राम म्हणता तया
जवळी नये भूत,
राम म्हणे तया नये जवळे भूत.
राम म्हणे तया जवळी नये भूत,
म्हणती ब्रह्म रूप तुम्हा ऐसे प्रेम भूत प्रेम भूत.
राम म्हणे तया जवळी नये भूत म्हणता यमदूत जवळी नये. अशा पद्धतीने राम हे अक्षर असल्यामुळे, हरी अक्षर असल्यामुळे त्याला काय पळेभूत बाधा भयते आणि चालतं. त्यांनी काकासाहेबांच्या नावावर तो वाडा खरेदी झाला. काकासाहेब त्या वाड्यामध्ये जिथं आता समाधी आहे त्याच्यावरच्या वसरीला ते बसायचे. त्यांनी मारुतीरायाची मूर्ती अजूनही तिथं मूर्ती आहे, असे हात धरून उभारली.
समोरच्या भिंतीवरती पिशाचे बसायचं असं सांगतात पूर्वापार. काकासाहेबाला डोळे लागला असा की त्यांनी जायचे, काका जागे व्हा. काय वेळेला समयची वात अशी सरकायला त्यांनी तिथनं हात करायचं आणि असं बोट करून वात सरकवायचं, असा इतिहास चरित्र सांगतात. त्या ब्रह्मसंबंधाला मुक्ती काकासाहेबांनी दिली. मी तर राहू नका, जावा आता. त्याला लोहदंडावरती पाठवून दिलं. अशा पद्धतीने त्याच वाड्यात राहत असताना फडाची उन्नती होत गेली, फड वाढला, समाज वाढला, कार्यक्रम भरघोस अशी होऊ लागले. मुख्य मुख्य कार्यक्रम त्यांच्या हयातीत भगवत भक्त जळोजी मळोजी जातीने सुतार होते. पंढरीरायाच्या दरबारामध्ये जायचे त्यांनी जायचे वास्तव्य केलेलं होतं. गावाकडून जायचे पहिल्यांदा जळोजी महाराज आले, पंढरीची चरित्र वगैरे इतिहास ऐकला आणि आपण गेलं पाहिजे. जळोजी महाराज पहिल्यांदा पंढरीला आले. सात्विक होते, वैराग्य मूर्ती होती. दर्शन वगैरे करून पंढरीला दर्शन झालं, सगळं ठरवलं की आता मग गावाकडे जायचं नाही, इथंच राहिले. मळोजीला कळलं की भाऊ तिथं राहिलेले, तेही इकडं आले. त्यांचे अत्यंत जे ते वैराग्य असल्यामुळं खडतर तपश्चर्या होती. पंढरीत मोजकी घरं भिक्षा मागायची, त्याच्यावरती उदरनिर्वाह करायचा. त्या काळामध्ये पेशवे सरकार महापूजा करण्याकरता आल्यानंतर जाताना चौकशी केली की आम्हाला काही दानधर्म करायचा आहे, योग्य वैष्णव साधू संत हरिदास कोणी आहेत? लोक म्हणजे की जळोजी मळोजी नावाचे भाऊ आहेत दोघं जण, आता ते मजुरीला गेले, त्यांचं झोपडं इथं ठेवा म्हणजे ती संत पेट दार पुढं केलं आणि त्या परातीमध्ये काय असेल ते त्यांनी ठेवलं, काय सोनं नाणं काही दागिने वगैरे. जाऊन आले जळोजी मळोजी. मळोजी महाराजांनी आतमध्ये पाय टाकल्या बरोबर लागलं चक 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 चमकायला. दादा बाहेरच थांबा का, आपण जे इथे कुठं मधुगरीला गेल्यानंतर कुणीतरी आलेलं आहे आणि घाण करून गेले, हागून गेले, ते काढलं पाहिजे, मग आपण मग बसू, मग लवकर काढ. मग त्या ठिकाणी ती नारळाचं असणारं ती बुरकुंड आणलं, ती पुटकी काय असणारं ते आणलं, ते मडकं त्यावरती गुंडाळलं ते टाकून स्वच्छ केली जमीन, गोमूत्र शिपडलं, मग देवाला बसले. असा चरित्र भाग त्यांचा सांगितला जातो. असे वैराग्य मूर्ती काकासाहेबाच्या हयातीत इच्छा मरणी होते. जळोजी महाराजांनी पौष वद्य पंचमीला देह ठेवला की लगेच मोठे गेलं आपण कशा जायचं, मळोजी महाराज.
यांचा अंतविधी कोणी करायचा? त्यावेळेस काकासाहेबांनी पुढाकार घेतला. जळोजी मळोजी या लोकांचा दिंडी समारंभाने अंत्यविधी करून पुंडलिकरायासमोर दहनविधी केला. त्यांच्या स्मरणार्थ प्रतिवर्षी पौष शुद्ध त्रयोदशी ते पौष वद्य त्रयोदशीपर्यंत श्री जगद्गुरु तुकोबाराच्या अभंगावरती भजन सुरू केलं. गाता भजन करायचं, संध्याकाळी कीर्तन करायचं. अशा पद्धतीने त्यांनी जे ते जवळ त्रयोदशी झालं की काला, त्रयोदशीला काला असायचा. अशा पद्धतीने काकासाहेबांनी सेवा केली. ती सेवा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी जे काय घालून दिलेले नियम आहेत, 4 नैवेद्याचे नियम, 4 मानकरी, त्यांची कीर्तनं, त्यांची ठराविक वेळेला कीर्तनं, ठराविक मितीला आमची कीर्तनं असायची आणि आजही आहेत त्याच मितीला आमची कीर्तनं असतात. आणि त्याच बहुतांश करून जे आहे ते मितीमध्ये अजून तर काही फरक झालेला नाही. अशी परंपरा रावांनी म्हणजे बळवंतरावांनी सांभाळली. त्यांच्या पश्चात फडाचे मालक कोण असा प्रश्न निर्माण झाला. काकाने आपल्या हयातीतच गंगू काका सांप्रदायिक वारकरी फड काय पंच कमिटी वगैरे केली होती असं सांगतो. सगळा समाज एकत्र बसला. दादा त्यावेळेस तरुण वयात होते, वक्तृत्व चांगलं होतं, वैराग्य मूर्ती होती. सर्वांच्या दृष्टिकोनातून दादांची निवड झाली. दादा ही तुम्ही जबाबदारी सांभाळावी म्हणजे ठीक आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला त्यांचं देहावसान झालं. वैशाख ज्येष्ठ 2 वाऱ्या विनेकरी सांगेल त्यांनी सेवा करायची. आषाढीला दादांची नेमणूक झाली. दादा गादीवर बसल्यानंतर काही जे त्यातले लोक वितुष्ट होती, आजही आहेत, त्यावेळी होतं असं नाही. पूर्वापारी चालत आलं, नामदेवराय, तुकोबाराय, ज्ञानोबाराय पासून चालत आलेलं आहे. वितुष्टपणामध्ये आकारणारे, बरं न वाटणारे अशी लोक त्यावेळेस काय होती. त्याच्यामध्ये विष्णुपंत भावे नावाचे ते चौघापैकी बळवंतराव दादा, राघोबा दादा, भाऊसाहेब आणि विष्णुपंत, त्यांनी ज्याचे विचार केला की आम्ही काकाचे माळकरी, आमचे गुरुबंधू बळवंतराव दादा गेले तर आमचं वय किती राहिलं, खरं आमची निवड व्हायला पाहिजे होती. त्याने होऊन म्हणायला पाहिजे होतं की अजून माझी सेवा व्हायची, सेवेकरी माझ्या विरुद्धात जे ते घडलेलं आहे म्हणून डाव हाणून पाडण्याकरता काय करा. दादा मग कार्तिकी वारीला वाड्यातून आळंदीला दिंडी घेऊन गेले.
गेल्यानंतर परत येताना तेवढ्यात काकासाहेबाचं जे ते घराणं म्हणजे भाऊ, त्यांची चौघजण भाऊ होते, त्यापैकी शिरवळा त्यांचं घराणं, त्या घराण्यामध्ये त्यांची पुतणे नरहरी महाराज, त्यांना जे ते या पंचमंडळीने घेऊन आले. चला तुम्हाला जे ते चुलत्याचीच गादी आहे, तुमचं चुलत्याच आहे, सगळं तुम्हीच आहे, आम्ही नाम मात्र आहेत, चला. आणि या ठिकाणी जे ते हे सर्वस्व जे ते आता तुम्हीच चालवायचं. त्यांना आणून ती पंचमंडळी वगैरे होती, त्यांचा कट झाला काय असं ती मला काय माहीत नाही, सांगत आले ते तुम्हाला सांगायला हवं, मी जे ऐकलं ते सांगायला हवं, आणि ते सांगणं आवश्यक आहे, बऱ्याच लोकांनाही माहिती नसते. इकडं त्यांना जे ते काय नियमाप्रमाणे गादीवरती बसवलं, नवमीला दिंडी आली, दरवाज्यात दिंडी आल्याबरोबर दोन माणसं पुढे गेली, आत येऊ नका, मालकाची परवानगी घ्यावं लागेल. कोण मालक? नरहरी महाराज शिरवळकर. दादांनी लगेचच ओळखलं काय पुढचा प्लॅन आहे. असू नये म्हणले, त्याच्याबद्दल काय नाही, दिंडी वाड्यातनं घेऊन गेलेलो आहे, मला फक्त आरती करायला परवानगी द्या. म्हणून दादा आतमध्ये गेले, काकासाहेबासमोर आरती केली आणि त्यांनी पुढं काय बोलले नाही. शहानिया पुरे एकच होते, पुढं काहीच बोलले नाही. समाधी पाहिली होती, मस्तक ठेवलं आणि सांगितलं की आजपासून पांडुरंगाची शपथ पुन्हा वाड्याला पाय लावायचा नाही. बाहेर पडले. जसे बाहेर पडले तशी त्यांची विद्वत्ता सेवा असल्यामुळे कुठं जायचं, नामदेवरायाच्या मंदिरात काकाने सेवा केली, आपण का नाही करायची? काकाचं अधिष्ठान ते आहे, त्याने तिथं सेवा केलेली आहे, काही वर्ष त्याने केलेली सेवा आहे, आपण तिथंच जायचं. नामदेव मंदिरामध्ये दादासाहेबाचा फळ जवळजवळ 11 वर्ष चाललं. नामदासाचं समिट असल्यामुळं काय त्यांच्या वेळामध्ये कीर्तनात मागं पुढं करून घेतलं असेल, ॲडजस्ट केलं असेल. 11 वर्ष दादासाहेबांनी त्या ठिकाणी केला पुढे. नंतर दादासाहेबांनी मग इकडं जागा घेतली आणि त्यांचं वैशिष्ट्य अन्नदानावर खूप भर. अतिशय पंढरपुरामध्ये एवढा अन्नदान करायचं दादासाहेबांनी, कारण नसताना आंब्याच्या दिवसामध्ये रोकडोबा दादाला चैत्र वारी दादा पुढच्या महिन्यात लवकर या, आपल्याला उटीची जे ती जेवण करायची. आता काय उटीचं जेवण त्याला नाव द्यायचं, उटीचं जेवण त्याला नाव काय, आंब्याचं अंतकरण जिथं वारकऱ्याला आंब्याचा रस खाऊ घालायचा ही इच्छा, उटीचे जेवण करायचं. मग रोकडोबा दादाने जे ते त्यांच्या असणारा ग्रुप हे ते सगळे घेऊन यायचं, लवकरात लवकर सप्तमी अष्टमीला येत असतं.
दादा मग ते मंडीत आंबा खरेदी करायला जायचे. ते असं डझनन हे नाही, गाडीच्या गाडी आंबा खरेदी करायला. आणि इथं अनुसाहेबाई लाड, त्यांच्या इथे ही लाडाची दुकानं अष्टगंधा करता मोठ्या मोठ्या सान, त्याच्यावरती चंदन ती घासून त्याच्या पावडर करून अष्टगंध बनवायची. हे दादाची सगळी शिष्य मंडळी होती. मग त्यांच्यातल्या साना आणायच्या, पुंडलिक रायाच्या असणारे सेवेकरी काय कोळी समाज त्यांना बोलवायचं, रोजगार द्यायचा, त्यांच्याकडनं गंध परतीच्या परती उघडायचा, त्याच्यामध्ये केशर घालायचा, काय आज सुगंध घालायचा. दुपारच्याला जे ते पंक्ती करायच्या, त्या पंक्तीमध्ये किती लोक जे त्याला पारावर नाही. असं दादाचं अन्नदानावर खूप भर असे. आजही या ठिकाणी अन्नदान चालू. एकनिष्ठ उपासक दादा. आजही पंढरपुरामध्ये दुसरं बोट दाखवायला असं स्थान नाही की इथं जे काही पूर्वापार चाललेलं नियम चालू इथंच चालू. आणि असे दादासाहेब ज्यावेळेस त्यांचं वैकुंठ गमन झालं, दत्तोपंत महाराज त्यांचे वडील काशीनाथ महाराज दादा हयातीत असतानाच त्यांच्याकडे भजनाचा विना होता. काकासाहेबाच्या उत्सवातला भजनाचा विना काशीनाथ महाराज घ्यायचे. आणि पुन्हा प्रेम. आणि मग आता अनासय जे आहे त्यांच्यावर कृपा होऊन त्यांनी जे आहे ते सगळा भार चालवला. आणि त्यांनी जे आपल्या हयातीमध्ये पावलावर पाऊल ठेवून सेवा केली.